नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. महाविकास आघाडीचे नेते शिष्टमंडळासह महाराष्ट्र निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीला शरद पवार पवारांसह मविआचे ज्येष्ठ नेते शिष्टमंडळात थोड्याच वेळात नेत्यांची पत्रकार परिषद. जिथे शक्य तिथे महायुती होईल, अन्यथा मैत्रीपूर्ण लढती होणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भूमिका. नक्षलवादी नेता मलोजुआ वेणुगोपाल राव उर्फ भूपतीचे gadchiroli पोलिसांसमोर आत्मसमर्पण. साठ सहकाऱ्यांसह gadchiroli पोलिसांकडे शरणागती. भूपती हा सीपीआय माओवादीचा पॉलिटिकल ब्युरो मेंबर होता. विधान परिषदेचे सभापती राम शिंदेचे आमदार रोहित पवारांवर आरोप. बनावट पासपोर्टसाठी गुंड निलेश घायवळला मदत. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर देखील निशाणा. वादग्रस्त विधानासाठी प्रसिद्ध असलेले ahilyanagar चे आमदार संग्राम जगतापांना भेटीसाठी मुंबईत बोलावणे. जगताप उपमुख्यमंत्री अजितदादांची भेट घेण्याची शक्यता. महाविकास आघाडीचे नेते भेटण्यापूर्वी मंत्री भुजबळांनी घेतली महाराष्ट्राची मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट. चोक्कलिंगम भुजबळ भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात. अजितदादांनी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन निवडणुकीतून माघार घ्यावी, मुरलीधर मोहोळांना संधी द्यावी. दादांमुळे क्रीडा क्षेत्रांचं मोठं नुकसान, माजी खासदार रामदास तडस यांची टीका. thane मनपाचा भ्रष्ट उपायुक्त शंकर पाटोळेंचा अजून एक कारनामा उघड. लाखोंची लाच घेऊनही मनपा कॅन्टीनचे सतरा हजार बिल थकवले, कॅन्टीन चालक टेन्शनमध्ये. लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांनी लवकरात लवकर केवायसी करण्याचं सरकारचं आवाहन. खात्यात पैसे न आल्यास लाभार्थीची चूक, सरकारचं स्पष्टीकरण. स्वदेशी बनावटीचे हलके तेजस विमान शुक्रवारपासून वायुदलात सहभागी. सोळा ऐवजी सतरा तारखेला होणार कार्यक्रम, संरक्षण अधिकाऱ्यांची माहिती. राष्ट्रीय आरोग्य अभियानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ. मागील दोन महिन्यांपासून वेतन थकीत. बत्तीस हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ. झेडपी पंचायत समिती आरक्षण जाहीर होताच अनेकांची न्यायालयात धाव. प्रभाग रचना व आरक्षण आणि मतदार यादी संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या वेगवेगळ्या खंडपीठांमध्ये अनेक याचिका दाखल. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेली मदत फसवी. तुटपुंजा मदतीत शेतकरी उभा राहून अशक्य, माजी मंत्री एकनाथ खडसेंची राज्य सरकारवर टीका. दिवाळीच्या तोंडावर राज्यावर पुन्हा वादळी पावसाचं सावट. पंधरा ऑक्टोबरला पासून पावसाचा अंदाज, हवामान विभागाकडून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. साताऱ्यातील शिवप्रेमी कॉलनीत गोळीबार मैदान येथे बिबट्याचा वावर सीसीटीव्ही मध्ये कैद. बिबट्याने कुत्र्याच्या पिल्लाची शिकार केल्यानं नागरिकांमध्ये घबराट. अनर्थ घडण्या अगोदर वन विभागाने गंभीर दखल घेण्याची नागरिकांची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सन्मानाने युती झाली तर ठीक, नाही तर स्वबळावर लढू, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा धाराशिव येथील भाजपच्या मेळाव्यात सूचक इशारा. अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा येथे अवैध दारू निर्मितीच्या कारखान्यावर पोलिसांचा छापा. तीस लाख चौसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त. मुद्देमालासह पाच आरोपी पोलिसांच्या ताब्यात, मुख्य आरोपी फरार.
जळगाव जामोदमध्ये शहराध्यक्ष निवडीवरून काँग्रेसमध्ये धुसफूस. नव्या निवडीने शहरातील मुस्लिम समाजामध्ये नाराजीचा सूर. शहर अध्यक्षपद मुस्लिम समाजाला मिळण्याची होती मागणी. नागरिकांना होणाऱ्या अडचणी आणि त्यावर होणारे प्रशासनाचे दुर्लक्ष तसेच अन्य मागण्यांसाठी Shivsena ठाकरे गटाचे पनवेल महानगरपालिकेला टाळ्या ठोको आंदोलन. दहावी बारावी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. यावर्षी दोन आठवड्या अगोदर परीक्षा होणार. दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान होणार परीक्षा. अमित ठाकरेंची कालच्या घडलेल्या राड्यानंतर पुणे आयुक्तांची घेतली भेट. तुम्ही बोट घालता तर आम्ही हात घालणार, ऍक्शनला रिॲक्शन मिळणारच, एबीव्हीपीला अमित ठाकरेंनी इशारा दिला. धाराशिवमधील लोकमंगल बँकेतील चौतीस लाख साठ हजारांची रोकड आणि दोन किलोहून अधिक सोनी चोरीचा छडा. नागपूरमधून चोराच्या मुसक्या आवळल्या. धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आरोपीकडून अकरा लाखांची रोकड व दोन किलो सोनं जप्त. अखेर वैभव खेडेकर यांचा भाजप पक्षप्रवेश निश्चित. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. तीन वेळा मोठा गाजावाजा करत पक्षप्रवेशासाठी गेलेले खेडकर यांची आजच्या कार्यक्रमाबाबत पाळली कमालीची गुप्तता. यामागचं कारण अद्याप गुलदस्त्यात. एच सी एल आणि टी सी एस च्या कर्मचाऱ्यांना दिवाळी गिफ्ट, पगारवाढ आणि बोनसची घोषणा केली जाहीर. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून निर्णय लागू. ई पी एफ ओ सदस्यांना खात्यातून शंभर टक्के रक्कम काढता येणार. ई पी एफ ओ कडून घोषणा. सी बी टी बैठकीत मोठा निर्णय, सदस्यांकडून निर्णयाचं स्वागत.